तर नमस्कार गाईज, हे बघा आज आणले कालजी आणि पेठा. तर याला मी हळद, आलं, लसूण ही पेस्ट लावून ठेवले आणि आता हे मी कुकरला शिजवणार आहे. तर कुकरला काय शिजवणार आहे हा पेटा, कारण पेटा आपला शिजत नाही लवकर, म्हणून हा पेटा मी कुकरला शिजवणार आहे. आणि त्याच्यानंतर ही कालजी, तर ह्याचं मी ग्रेव्ही टाईप रस्सा बनवणार आहे. तर गाईज तुम्ही रेसिपी ही शेवटपर्यंत बघत राहा. बघा मस्त. तर हे बघा कुकरमध्ये टाकले, ह्याच्यात आपण थोडंसं तेल टाकूया आणि पाणी टाकते आणि ह्याच्या मी मस्तपैकी 4 ते 5 शिट्ट्या घेते, म्हणजे मस्त शिजला जाईल, कारण पेटा लवकर शिजत नाही. तर 4-5 शिट्ट्या घेते आणि पेटा शिजवून घेते. तर हे बघा तेल टाकले, त्याच्यातनं आपण ही अख्खे गरम मसाले टाकले. हा आहे सकाळचा मिस्टरांचा डब्बा. तर ऑफिसमध्ये तुमचे मित्रमंडळी आहेत त्यांना आमच्याकडून नॉनव्हेज करून नेलं ना का खूप आवडीने खातात. भाज्या नाही कोण खात, भाज्या दिलं ना करून तर खात नाही कोण, पण नॉनव्हेज करून दिलं ना का आवडीने डबा खातात. तर हे बघा आपला अख्खा गरम मसाला आणि हे 2 कांदे घेतलेले हे बघा. आणि आजपासून आपली अंडी चालू मिस्टरांना, तरी इथे 3 अंडी उकडली, ते नाश्त्याला अंडी. तर हे बघा आपली कांदा शिजवून घेऊया. आणि पेटा तर मी वेगळाच कुकरला शिजत ठेवलेला आहे ना. कांदा मस्त मऊ असा शिजवून घेऊया आपण. तर बघा कांदा आपला मऊ झालेला आहे, त्याच्यात आपले मसाले टाकूया. थोडीशी हळद टाकते कारण मी हळद लावलेली होती. मी धना पावडर टाकते, थोडा गरम मसाला आणि आपला हा आगरी मसाला.
हे बघा, हे मसाले टाकून झालेत. आणि ही कालजी टाकूया याच्यात आपण. पेटा नंतर टाकेन, कारण पेटा शिजतोय कुकरमध्ये, कालजीला शिजायला टाईम नाही लागत. मी कालजी पहिली शिजवून घेते आणि कुकरच्या शिट्या झाल्या की मग तो पेटा शिजला जाईल ना, मग तो पेटा ह्याच्यामध्ये टाकते. आणि हे बघा, हे आपलं वाटण, सुका खोबरा, कांदा आणि थोडी कोथिंबीर घेतली. तर हे याच्यात थोडं वाटण टाकते. हे मी सगळं रात्रीच रेडी करून ठेवलेलं, कारण सकाळची खूप घाई होते. मग हे रात्रीच वाटण वगैरे मी रेडी करून ठेवलेलं. हे बघा, तर ह्याच्यात आपण वाटण टाकले आणि पाणी टाकले, पण रस्सा हवा आहे म्हणून त्यासाठी पाणी टाकले. पण भात असतो ना डब्याला, म्हणून त्यासाठी रस्सा लागतो, म्हणून मी हे पाणी टाकले. आणि अजून पाणी याच्यात पेठाचं येईल, पेट्याला शिजत जे ठेवले पाणी ते पण याच्यामध्ये येईल. हे बघा आमच्या झाडाची फुलं, रोज अशी फुलं येतात झाडांना, तीन तीन चार चार फुलं येतात. आज दोनच आली. रोज आमच्या झाडांना जास्वंदीची फुलं येतात. तर हा बघा पेटा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. हे बघा, आहे की नाही. मी ह्याला 5 शिट्या घेतल्या आणि हा पेटा आपला मस्त शिजलेला आहे. आता हा पेटा आपण हे कालजीच्या याच्यात टाकूया. रस्सा मी कमी ठेवलेला आहे कालजीच्या रस्सा याच्यात. हे बघा, आता हा रस्सा जाईल याच्यामध्ये. आपली कढई भरलेली. हे बघा, पूर्ण कढई भरली, कारण पेट्याचा सुद्धा रस्सा आला याच्यामध्ये. हे बघा, मस्त आपला पेटा शिजलेला आहे.
आता हा पूर्ण डबा भरून ऑफिसला जाईल त्यांच्या, कारण ऑफिसमध्ये त्यांना त्यांचे मित्र आहेत, त्यांना साहेब वगैरे त्यांना त्यांना खूप आवडते मच्छी की म्हणा चिकन मटन असं बनवून नेलं ना तर त्यांना खूप आवडते. मग ते मोठा डबा भरून नेतात. असतील काय 7-8 जण, त्यांच्यासाठी हे आहे. तर हे बघा, तर हे बघा ह्याच्यात आपण आता मीठ टाकूया. बघा कसा तईला कलर आलाय बघा गाईज. हे बघा मैत्रिणींनो, तईला कसा कलर आलाय बघा. आणि ते कायला ना पेट्याला तेल सुटलं. हे बघा आता हा रस्सा थोडा मी आटवते. हे बघा मस्त दिसते. तर हे बघा आपलं ह्यांचा ऑफिसचा डबा आहे, कलेजा पेटा. तर हे बघा आपला कालजी पेटा शिजलेला आहे. हे बघा, हे बघा रस्सा पाहिजेलच एवढा, म्हणून मी हा रस्सा ठेवलाय. आणि आपला हा कालजी पेटा रेडी झालेला आहे. तर आता याच्यात आपण कोथिंबीर टाकूया. हे बघा तो आपला रस्सा कालजी पेट्याचा रेडी झाला आहे.